आणि राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या Nagpur विभागात चाललंय काय याचा काहीसा अंदाज यावा असा व्हिडिओ NDTV मराठीच्या हाती लागलाय. एका त्रस्त झालेल्या कंत्राटदारानं स्वतःच्या फोनवरच हा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. सार्वजनिक बांधकाम खात्यामधला मुख्य अभियंता अतिरिक्त कामासाठी एक टक्का रक्कम मागतो असं या व्हिडिओमधून समोर आलंय. हा दावा त्या कार्यालयामधल्या एका लिपिकानं केलाय. इतकंच नाही तर तो स्वतःसाठी आणखी रकमेचीही मागणी करतो. वाटाघाटी होऊन नोटांची मोजणी केली जाते, त्यानंतर ती स्वीकारली जाते, हे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. ही एक टक्क्याची LIVE लाच नेमकी आहे काय, बघूया.
बांधकाम खात्यात एक टक्क्याची गोष्ट,
पंचवीस हजार
पंचवीस ना?
क्लार्क पासून अधिकाऱ्यांपर्यंत सारेच भ्रष्ट.
दोन पाच
नाही ना सर, जास्त होतं ना.
कस्टमर मी पाचच्या खाली घेत नाही कोणी.
दोन दोन देऊ. हां.
आपल्या सरकारी अधिकाऱ्यांनी सरकारच्या अब्रूची लखतरं कशी वेशीवर टांगली आहे ते जरा नीट बघा. म्हणजे जिथे जनतेच्या सेवेसाठी बसायचं तिथे जनतेला भ्रष्टाचारातून लुबाडायचं. हे स्टिंग ऑपरेशन केलंय Nagpur चे अभियंता विजय गभणे यांनी. गभणे यांनी कामठीमध्ये सत्तावीस लाखांचं सरकारी कंत्राट घेतलं. ते दोन हजार अठरामध्ये पूर्णही झालं, पण त्याची बिलं पास झाली नाही. तीच बिलं पास करून घेण्यासाठी विजय गभणे सार्वजनिक बांधकाम विभागाचे खेटे घालत होते, पण बिलं काही मंजूर होत नव्हती.
ॲक्च्युली सर, मी माझं प्रपोजल जसंच गेलं तर मी तिथे गेलं आणि विचारलं का माझं प्रपोजल कुठे आहे, तर देवताळे म्हणून जे बाबू होते त्यांनी मला सांगितलं का हा तुमचं प्रपोजल इथे आलेलं आहे आणि तुम्हाला मांडलेकर म्हणून टेक्निकल जे आहे त्यांना दोन हजार रुपये द्यावं लागेल, हां, मग हांडे बाबूचं करावं लागेल आणि साहेबाचंसुद्धा करावं लागेल. तर मी म्हटलं का ठीक आहे, मी साहेबाचं साहेबांना देऊन टाकेल पैसे. तर नाही म्हणे, तुम्हाला ते पैसेसुद्धा हांडे बाबूलाच द्यावं लागेल. तर असं असं पूर्ण प्रकरण घडलं आणि मग मी ते सर्व देताना यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्यात स्पष्ट दिसत आहे का ते एक टक्का म्हणजे सत्तावीस हजार मा प- आधी मागितले त्यांनी आणि मग पंचवीस हजारावर सेटलमेंट केलं.
या सगळ्या प्रकाराचा भांडाफोड करण्यासाठी विजय गभणे यांनी लाच देण्याचं कबूल केलं, पण ही लाच देतानाच स्टिंग ऑपरेशन करण्याचंही ठरवलं आणि त्यांच्या साध्या मोबाईल कॅमेऱ्यानं जे टिपलं त्याने अख्ख्या सार्वजनिक बांधकाम विभागाचं वस्त्रहरण झालं.
कामठीच आहे ना?
हम्म, हम्म.
साहेबाचे तीस हजार रुपये.
नाही ना साहेब, ॲक्च्युली जुनं काम होतं ना.
एक पर्सेंट घेते साहेब.
आणि ॲक्च्युली कसं झालं, अं, दहा लाखाचं.
खूप झालं जास्त जास्त मी आता तुम्हाला ऐकून घ्या, ह्या जो फिगर आहे येते ह्या नोटशीटला त्याच्या एक पर्सेंट घेते ती एक्सेसवर.
हम्म. हम्म.
एक्स्ट्रा आयटम दोन पर्सेंट घेते.
ॲक्च्युली तोच ना फक्त एक्स्ट्रा आयटम तर आहेच नाही सर त्याच्यात,
एक्स्ट्रा आयटम आला नाही आहे म्हणून ठीक आहे.
कारण की ते सतरा अठराचं काम होतं सर, म्हणून म्हटलं.
खूप झालं जास्त हे पंचवीस हजार मध्ये म्हणतो काही सांगणे नाही.
पंचवीस ना
हो आता ह्या महिने का हो तुमच्या समोरच आजच आलेला प्रस्ताव आहे, आजच टाकला म्हणजे एक दहा दोन हजार.
सर, जुनं होतं ना.
हे जुनंच आहे ना, काही नवीन नाही आहे. एकवीस बावीसचा एग्रीमेंट आहे त्याचं.
हम्म. माझ्या सतरा अठराचं आहे सर हे.
एकोणीस वीसचा आहे हो.
या सर.
किती आहे?
पंचवीस.
सौदा झाला, लाच दिली, पण त्यानंतरही बिलं काही लवकर निघणार नाहीत हेही क्लार्क महाशयांनी ठासून सांगितलं.
सर कधीपर्यंत होऊन जाईल?
आज तर साहेबी नाही, पी एस I B नाही.
अच्छा.
उद्या पुटअप होईल.
अच्छा, आणि परवा मग तिकडे जाईल.
कुठं नाही नाही हो, एवढ्या लवकर निघते.
अच्छा, मग एक आठवडा लागेल.
दोन तीन दिवस तर लागते, एक आठवडा पण नाही.
हां, शुक्रवारपर्यंत, शुक्रवारपर्यंत ना?
पण ही लाचखोरी इथंच थांबली नाही. क्लर्क हांडेंनी आपल्या वाट्याचीही मागणी केली.
ठीक आहे सर, thank you.
आमचं केलं होतं, आमचं केलं होतं, आमचं
हां, कोणाचं? तुमच्या आता सर याच्यात नाही आहे का?
हे साहेबाचं आहे बाबा,
तुमचं किती सर?
तुमच्या हिशोबाने द्यावा लागतं, तुमच्या हिशोबाने.
तुम्ही सांगा ना सर. सांगा तसंही सर ह्याचे ॲक्च्युली.
किती सर? अरे सर बोलून द्या, म्हणजे कसं नाही तर आणखी
अजून दे पाच.
नाही ना सर, जास्त होतं ना.
तेच तर मग मी पाचच्या खाली घेत नाही कोणी.
दोन दोन देऊ. हां, नाही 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 सर, असं नाही ना.
मग राहू दे, मग राहू दे, मग राहू दे ना. राहू दे.
नाही नाही नाही, नाराजी नाही.
राहू दे, असे आम्ही काही.
सर बघा, मी दहा दोनला मग तक्रार केली सी साहेबांना का तुमच्या नावाखाली हा जो आहे हांडे साहेब हा असं असं एक टक्का पैसे घेत आहे, परंतु त्यांनी आजपर्यंत त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही आहे. आणि माझं थोडासा लेट होण्याचा किंवा माझी तक्रार करण्या आतापर्यंत माझं माझे पैसेसुद्धा नाही निघाले आणि माझं प्र प्रपोजल फक्त डिव्हिजन ऑफिसला पोहोचलेलं आहे बस.
सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मुख्य अभियंता कार्यालयामध्ये पैशांची मागणी केली जाते का आणि टक्केवारी विचारली जाते का? मुख्य अभियंत्यांच्या नावावर अतिरिक्त कामासाठी एक टक्का रकमेची मागणी केली जाते का आणि वाटाघाटी केली जाते का आणि नोटा मोजणी करून त्या स्वीकारल्या जातात का? ह्या अशा कितीतरी प्रश्नांची उत्तरं आता अपूर्ण आहेत, कारण मुख्य अभियंता नंदनवार यांनी या विषयावरती ऑन कॅमेरा बोलण्याचं टाळलेलं आहे आणि फोन करून या विषयावर मला ऑन कॅमेरा बोलायचं नाही असं त्यांनी अशा आशयाचं विधान केलेलं आहे.
टेंडर मंजूर करताना लाचखोरी करायची, टेंडरचं बजेट वाढवण्यासाठी लाच घ्यायची, टेंडरची बिलं काढताना खाबुगिरी करायची, जिथं मिळेल तिथे जिथं मिळेल तसा पैसा खायचा. विजय गभणेंनी फक्त हिंमत करून ही लाचखोरी चव्हाट्यावर आणली आहे. बाकी राज्यातल्या कोणत्याही सरकारी कार्यालयात जा, एक टक्क्यांसाठी हपापलेले सब घोडे बारा टक्के. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, कारवाई होईल अशी भाबडी अपेक्षा आहे. Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.